हो बा आदर.
नको मला.
अगं परी, ह्यात मस्तपैकी तूप टाकलंय, वरण तर लय मस्त केलंय. अगं मी एक घास खाऊन बघ की बाळा.
नको मम्मा, मला भूक नाही.
अरे खाऊन बघ, तुला आवडलं ना तरच खा, नाहीतर खाऊ नको. हो खाऊन बघ.
नको गाई.
काय करू बाई, पोरगी तर खाय नाही. परी मोबाईल देऊ का तुला, खाती का मग?
हा मम्मा दे.
हो धर. धर.
हा मम्मा तोडते.
खा पटापटा.
हा.
धरा धरा, शेवटचा घास आहे. हा झालं. आता बघू इकडं मोबाईल.
मम्मी अजून थोडं बघू दे ना.
बर बघ, पण बाहेर कुठं जाऊ नको.
हा.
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 परी गप ना.
बाबा मला लिहायचं आहे.
तो का ग कामाची वही लिहू नको त्याच्यावर, तर घाण करशील वही.
आ बाबा मला लिहायचं आहे, मला द्या बाई.
तो पागल आहे का, जा तिकडे खेळायला.
आ पप्पा नाही, मला वहीच पाहिजे.
अगं परे चांगली वहीचं वाटोळ कर नको, हिशोबाची वही माझी.
आ पप्पा द्या ना लिहायला.
तिकडे जा खेळ जा, जा बरं.
नाही पप्पा द्या ना, मला वही खायची.
तुम्हाला लिहू देणार आहे का नाही?
नाही.
तो जा जा तिकडे खेळ जा, लहान लेकर आहे तिकडं, वरद बिरद आला जा.
नाही पप्पा मला वहीवरच लिहायचं आहे.
तुला समजतं का नाही रे पिल्या?
आ पप्पा द्या ना वही.
बरं मोबाईल देऊ का, बघत बसते का तिकडं?
हा पप्पा.
धर. हा खोलला पासवर्ड, जा तिकडं घरात जाऊन बघ. लेकर काम हे करू देत नाही. बरं झालं मोबाईलच्या नादी तर लागते ना तेवढे.
बया जांभळ्याला यायला लागले, लय झोप लागायला लागली. तर परी बी खेळती इथं, एकटीला नको बाहेर खेळू द्यायला. दार लावते आणि तिला मोबाईल बघायला देते आणि मी झोपते. परी इकडे बाय.
काय? काय गाई?
चल.
Pari, हे मोबाईल धर आणि बेडवर जाऊन बघत बस आणि बाहेर जायचं नाही दार उघडून.
काय?
काय मी झोपेतनं उठत नाही तवर. आणि जा बस, आली मी दार लावून.
अरे देवा, लयच उशीर झाला आज. प्रगती उठून गेली, सांगित उठवलं बी नाही. ए पिल्या Pari, ए बाळा उठ, शाळेला तुला उशीर व्हायला लागला, उठ उठा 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 उठा, उशीर झाला बाळा.
पप्पा मला काहीच दिसत नाही, अंधार अंधार दिसायला लागलाय.
अरे डोळ चल पिल्या आधी. अरे अंधार अंधार
बाबा तरी पण दिसायला लागलाय, अंधार अंधार.
अंधार अंधार दिसायला.
हा.
चल बरं बाहेर. आता दिसतंय पिलं?
बाबा नाही, आपण कुठे आलोय?
अरे बाळा डोळे नीट चोळ बरं, दिसतंय मला तो. दिसतंय का बघ बरं.
बाबा नाही दिसत, अंधार अंधार दिसतंय.
अंधार अंधार दिसतंय. अरे पिल्या, तो समोर खुर्ची आहे का नाही?
बाबा अंधार अंधार दिसायला लागलंय.
प्रगती, ए प्रगती, अग प्रगती, ए अग पोरगी Pari म्हणती की दिसा नाही म्हणती. पिल्या मम्मी दिसते?
नाही मम्मी, तू कुठे आहे? दिसत नाही मला.
Pari तुला दिसेना मी?
नाही अगं मम्मी, अंधार अंधार दिसायला लागलाय.
ए परीला काहीतरी झालेलं दिसते. आपण काय करू, पहिले दवाखान्यात जाऊ बरं. चल बरं, कपडे बदलून चल पिल्या, कपडे बदलून पहिले जाऊ दवाखान्यात.
बरं तिचा ड्रेस बदलती ना.
डॉक्टर साहेब,
काय झालं?
परीला झोपेतनं उठल्यापासून दिसाना झालंय, अंधारा अंधारात आल्या त्या.
ठेवा वरती टेबलवरती घ्या.
टेबलवर घे बरं तिला, ठेव.
हा ठीक आहे, गवारे घ्या मुलीला.
काय झालंय डॉक्टर?
बसा सांग.
डॉक्टर, सकाळी झोपेतनं उठल्यापासून ना ती नुसतं अंधार अंधार आलेच, मग ती नेमकं दिसना झालं, काय झालंय नेमकं?
गवारे, तुम्ही राहताय त्या ठिकाणं किंवा आजूबाजूला असं केमिकलचं किंवा रासायनिक काय पदार्थ ठेवलेले आहेत का?
आजूबाजूला तर डॉक्टर काय नाही हो.
गवारे, मुलगी जास्त टीव्ही बघते का किंवा तुम्ही जास्त मोबाईल वापरायला देताय का तिला?
टीव्ही तर आमच्या घरात नाही, पण ती मोबाईल देतो तिला बघायला. कसं आहे, काय करते ती, काम बिम करायला लागलो का मधात येऊन लय फेंद्या पाडते, म्हणून मोबाईल वगैरे देत असतो बघायला तिला.
गवारे, हाच तो प्रॉब्लेम आहे, तिला मोबाईलच्या अतिवापरामुळे हा परिणाम झालेला आहे तिच्यावरती. आणि तुम्ही कसं काय लक्ष दिलं नाही तिच्याकडं? किती मोबाईल वापरते मुलगी काय नाही. आता हा डोळ्याचा प्रॉब्लेम साधा नाही आहे. बघूया, एक ड्रॉप देतोय तिला मी. आता प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर ऑपरेशन केल्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. हां गवारे, तो काही ड्रॉप दिलाय, ह्यांना काय फरक पडतोय का ते बघू, नाही तो ऑपरेशन केल्याशिवाय काही पर्याय नाही. आपण तिला एवढा मोबाईल तुम्ही दिलाच कसं काय बघायला?
डॉक्टर साहेब, काय नाही, थोड्या वेळ देत होतो मोबाईल बघायला.
काय राव गावारे, तुम्ही म्हणताय थोड्या वेळ देतोय, थोड्या वेळ दिला असता तेवढा प्रॉब्लेम झाला असता का? अहो, तिचे डोळे पाक पूर्ण गेलेत तरी तुमच्या लक्षात येणार किती मोबाईल द्यायला तिला द्यायचा ते. गवारे, हा प्रत्येक आई वडिलांचा प्रॉब्लेम झालाय. लेकरू नाही जेवायला लागले की त्याला मोबाईल दे, रडायला लागले की मोबाईल दे. पण ह्याचे परिणाम काय मुलांवरती होतात हे काय मुलं आई बापांच्या लक्षात येणार गेलेत. आता समोरचं उदाहरण बघायचं गेलं तर तुम्ही परीला मोबाईल दिलाय, गेले ना त्याचे डोळे. थोडीशी काळजी घ्या. आणि हा ड्रॉप देतोय तुम्हाला मी, हा ड्रॉप 15 दिवसाचा आहे. त्यानं काय कव्हर झालं तर झालं, नाही तर मग ऑपरेशन केल्याशिवाय काही पर्याय नाही. आणि काळजी घ्या.